अजित पवारांना एक थेट प्रश्न आहे. कर्जमाफीचा विषय आला की अजित पवार हात का झटकतात? सारखं फुकट सारखं माफ कसं चालेल असं अजित पवार कर्जमाफीबद्दल म्हणाले. हे म्हणणाऱ्या अजित पवारांना दोनच प्रश्न आहेत. तुमच्याकडे कोणी कधी फुकट काही मागितलं होतं का हो? सारखं फुकट सारखं फुकट चालत नाही असं अजित पवारांना लाडक्या बहिणींना फुकट 1,500 देताना आठवलं नाही का?
सारखं फुकटात सारखं माफ असं कसं चालायचं? अजित पवारांचा शेतकऱ्यांना सवाल. कर्जमाफी मागायला आलं कोण होतं दादा? लाडक्या बहिणींना फुकट पैसे द्या कुणी मागितले होते दादा? अजित पवारांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जे विधान केलं त्यानंतर अजित पवारांना थेट हे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे कर्जमाफी द्या, ही माफी कोण मागायला आलं होतं? आणि दुसरा प्रश्न म्हणजे लाडक्या बहिणींना फुकट पैसे द्या, हे तुमच्याकडे कोणी मागितलं होतं का? अजित पवारांचं आधी कर्जमाफीबद्दल म्हणणं काय ते जाणून घेऊया. अजित पवारांच्या शुक्रवारी विविध सभा झाल्या. त्यात अजित पवारांनी कर्जमाफीबद्दल दोन महत्वाची विधानं केली. एक म्हणजे लहान शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळेल आणि दुसरं म्हणजे सारखं फुकट सारखं माफ असं चालणार नाही.
0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा माझ्या आयटीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं मग करा. तोडगा असा निघाला, नवीन वर्ष 1 एप्रिल पासून सुरू होईल, त्यामध्ये साधारण एक पहिल्या 3 महिन्यामध्ये त्याच्याबद्दलचा निर्णय घ्यायचा, सकारात्मक घ्यायचा, त्याबद्दल दुमत नाही. पण ते आत्ता सांगतोय कशा पद्धतीने घेणार आहे ते तेव्हा ठरलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, पण ती लहान शेतकऱ्यांना, जो छोटा शेतकरी ज्याला खरोखरीच गरज आहे अशा पद्धतीनं ती त्या ठिकाणी मिळेल.
मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय बच्चू कडू आणि जरांगेंनी लावून धरला. कर्जमाफीबद्दल बच्चू कडू आणि सरकारची बैठक झाली आणि बैठकीत ठरलं जून 2026 पर्यंत कर्जमाफी करणार.
एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची, त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो 3 महिन्यात म्हणजे 30 जून 2026 पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे.
कर्जमाफीचं आश्वासन आम्ही दिलं होतं, आम्ही कर्जमाफी करणार आणि कर्जमाफी जून 2026 पर्यंत होणार असं मुख्यमंत्री थेट सांगतात. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार मात्र कर्जमाफीचा विषय आला की त्यापासून दूर पळतात. आताच नव्हे तर याआधी अजित पवार कर्जमाफीबद्दल काय बोलले होते पहा.
निर्णय घेतला कुणी दिलं?
नाही, आश्वासन का दिलं असं राजू शेट्टी म्हणतायत की विधानसभा निवडणुकीच्या वेळी
कुणी दिलं? मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिले.
कर्जमाफीवर हात झटकणाऱ्या अजित पवारांनी आता काही प्रश्नांची उत्तरं द्यावी. महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचं आश्वासन देण्याआधी सारखं फुकट सारखं मागायला आल्या होत्या का? राज्यातल्या जवळपास 2 कोटी महिलांना दर महिन्याला फुकट 1,500 द्या अशी मागणी तुमच्याकडे कुणी केली होती? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सरकारचे दरवर्षी 46,000 कोटी खर्च होतात, एवढे पैसे फुकट कुणी मागितले होते का? आता लाडक्या बहिणींना फुकट पैसे द्या असं कुणीही सांगितलेलं नसताना निवडणुकीआधी मात्र अजित पवार लाडकी बहीण योजनेचं समर्थन करत होते. अजित पवारांच्या निवडणुकीआधीच्या जनसन्मान यात्रेत अजित पवारांचा सर्वाधिक भर लाडकी बहीण योजनेवर होता. एवढंच नाही तर याच लाडक्या बहिणींच्या मतांसाठी अजित पवार निवडणुकीआधी सगळीकडे गुलाबी जॅकेट घालून फिरत होते आणि महिलांनाही गुलाबी साडी नेसण्याचा सल्ला देत होते.
महिला आघाडीच्या सदस्यांनी पक्षाच्या रंगाचा साधारण गुलाबी रंगाची साडी आणि त्याच शेडचा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज, खरं गुलाबी पिवळं इतकं कॉन्ट्रास्ट होतं, तर ते शक्य नसल्यास तुम्हाला गुलाबी रंगाची साडी नाही, तुम्हाला जे मॅचिंग ब्लाऊज वाटेल ते घाला, परंतु पिवळा घालायचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणाले हे काय आता हे नवीन आणलं ब्लाऊज पण असं, साडी पण अशी, बरं पेटीकोट कसा आहे ते सांगू नये म्हणजे झालं. एवढ्यावरच थांबतो, पुढे बोलत नाही.
फुकट रेवड्यांचं राजकारण नको असा सल्ला लाडकी बहीण योजना राबवताना नितीन गडकरींनी दिला होता. मात्र त्यावेळी अजित पवारांसह महायुतीनं दुर्लक्ष करून मतांसाठी लाडक्या बहिणींना फुकट पैसे वाटले.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 288 जागा निवडून देत असताना 237 आमदार महायुतीचे निवडून आले. 237.
अनेकांच्या लाटा आल्या, अनेकांच्या लाटा गेल्या, परंतु इतकं निर्विवादपणे बहुमत कुणालाही मिळालेलं नव्हतं. अरे मान्य करा, आता कुठंतरी डोळे उघडा. लोकही म्हणतील की काय चाललंय यांचं, किती दिवस रडीचा डाव खेळणार आहे. खुल्या मनाने आम्ही जसं लोकसभेला खुल्या मनाने मान्य केलं आणि नंतर पुन्हा तिघांनी ठरवलं की बाबा आता पुन्हा लोकांच्या समोर जायचंय, आमदार तर निवडून आले पाहिजेत, सरकारशिवाय निर्णय घेता येत नाही. आणि त्याच्यातनं आम्ही लाडकी बहीण आली, लाडक्या बहिणीनं आम्हाला सगळ्यांना इथं बसवलं, हे लक्षात ठेवा.
म्हणजे निवडणुकीआधी सगळं फुकट आणि कर्जमाफीची आश्वासनं द्यायची आणि निवडून आल्यावर मात्र सारखं फुकट सारखं माफ असं कसं चालेल असं म्हणायचं? असं कसं चालेल दादा? तुम्हीच म्हणता ना दादा शब्दाचा पक्का, मग आता असा शब्द फिरवून कसं काय चालेल दादा? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.